आपकी जय जय आदिवासी मित्रांनो. नंदुरबार येथील जयदादा वलवी यांच्यावर चाकूने हल्ला झाला होता, याचा निषेध केला आणि बंजारा व धनगर आरक्षण या दोन विषयावर तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथे समस्त आदिवासी समाजतर्फे भव्य असा आदिवासी उलगुलान. यावेळी काही कार्यकर्त्यांनी आहे याचे मनोगत व्यक्त केले. तर चला पाहूया सविस्तर. नंदुरबार येथील जयदादा वलवी यांच्यावर चाकूने हल्ला झाला आणि त्याच्या निषेधार्थ आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे म्हणून धडगाव, मोलगी, अक्कलकुवा, मोलगी, नवापूर, म्हसावद, बोरद, शहादा असे सर्व शहरे हे आदिवासी समाजात बांधव व सर्व समाज कार्यकर्त्यांनी तसेच संघटना मिळून सर्व शहरे कडकडीत बंद ठेवण्यात आले आणि कार्यकर्त्यांनी ज्याचे त्याचे मनोगत व्यक्त केले. तर चला पा तेवीस सप्टेंबर दोन हजार.
आज आपलं मोठं शहादा तालुका प्रत्येक गावमध्ये प्रत्येक कार्यकर्ता जर कधी दस दस पंधरा पंधरा वीस वीस जर कधी लावलं तर हे मोठं जास्ती मॉब देखील होते. आणि इसमें एक स्टेटमेंट येईल आपलं जो एक येतालो तो अशा गृह वो हमून बंजारा समाज जा हम जाऊ ता हम संस्कृती सर. हा हमनी बायोसमा हम पेरामा हम येऊ सर, परंतु आदिवासी समाज तिसरी संस्कृती लांब होई चालला, ही बरोबर आहे ना? तो का ना आपण ती परी लांब होई जायला सरकार. आता मला पटकसला एक विनंती सर, आपले घरमध्ये जब आपले बायो होईल, आपले बहीण होईल, आपले पोटी जे बी होईल ते आपली संस्कृती में येवा आणि आपलं या जे यु- युवा पोरे आहेत तिसला बी एक हात जोडून विनंती आहे की दिनला नहा जास्ती तुम्ही एक सफेद रुमाल करून दिला मुलगाला पेटो बांधून येवा, कारण तिसला वाटू द्यायचे की आदिवासी आज बी तिसरी संस्कृतीच राहणार नाही. तर आणि ही जय भावनी जी लढाई, जय भावनाचा धर्म दुःख घटना घडली सर, काही आपण मंडळी तिला विश्वासा ना तो केसला लक्ष देवाना आणि तिसला पाठबळ देवाना आणि जर कधी काही मदत होत होईल तर बटा एक आपण बटन येईन काय बी जो कोण जो देतो होईल तुम्ही हिसाबती एक छोटीशी मदत तरी करा, ही हमने बटला विनंती सर. कारण आज तुम्ही घरमा घरना सर, कारण काल बी उठून आपली जागा होईल तर यो संघटना किंवा यो ग्रुप ही बठ्ठा विसरावा आणि समाज म्हणून एकत्र यावा. कारण विषय आज बी होईल असा आपलो एरियामा आपल्या समाजात पोऱ्या किंवा महिला किंवा मनुष्य अन्याय होत आपला लोक केलेले असतात. आणि एक मला विनंती आहे आपल्या पोरसला बटसला एक जेव्हा आपली काही मिटिंग होईल तेव्हा इतर समाजा कोला इन्व्हाइट करतात, म्हणजे तिथली समाजात चाल राहणार सर. परंतु आपण काय करू, मन मित्र चाल येर बस तिथे आपलं काय सिगरेट वापरतो येर पसरी जास्त, म्हणून आपली कमजोरी बघा तिथला माहिती सर.
तर मला हात जोडून तुम्हाला विनंती सर, काही गोष्टी पण खूप लक्ष द्यावी गरज आहे ना. तेवीस तारखेला तो मोर्चा सर, जो कोणी एक संघटनाનો मोर्चो नाही किंवा एक समाजનો मोर्चो सर आणि एक आपली अस्तित्वानी लढाई सर, ही आपली संस्कृतीने आपली अधिकारनी लढाई सर. तिन्ही करता जसला होईल तसा सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार करा आणि गावोगाव फोन कोणती नसेल तेव्हा आणि मोर्चाला जास्तीत जास्त संख्याने येऊ वाटू जायचं साधारण एक भयानक लाखोंनी संख्या मोर्चा निघू. आत्मा दाखवू. जय आदिवासी, आपली जय जोहार, जिंदाबाद.
कशामच काय ना समजिले हो. जोपर्यंत आपली एकी होईना तोपर्यंत आपला लोक मजबूत ना समजाव. तेवू तेवीस तारीखला येणारा मोर्चा.
नंदुरबार घटना होणे सर, एक किरकोळ वादमती समोरला माणूस का प्राणघातक हल्ला करेन, समोरला खून करी शकत. म्हणजे का की आज जयबाबा पण यांनी सर काल नोटी नापूर येऊ शके, कारण की जयबाबा एक सामाजिक कार्य करणारा माणूस होता, पोलीसला मदत करणारा माणूस होता आणि तिना नाव का तरी बनी राहिला, चार लोकच मग तिना नाव निघू लागा. कारण की आज सोशल मीडियाना जमाना, सोशल मीडिया हर एक माणूस देख कोण पुढे चालणार समाजમાં, तर तिना नाव बनू लागा, तिना स्टेटस ठेवाय राहिला, तर कोणीतरी तिना मनमा दुष्कर्म येणार आहे की चला एक आदिवासी समाजना माणूस कशा पुढे जायला नसत, तिना नाव कशा बनी राहणार असं काय तर.
आज आपण यांना आपण बट्टल विचार करू ना संस्कृती बटसला म्हणजे विनंती सर, जय बाबाना म्हणजे प्राणघातक जो हल्लो नो तो एक हल्लो म्हणजे इथे निस्तार ती दुकान तो गयो कपडे लेवाला, साधी नॉर्मल बात है. तो दुकान में गयो तर बेनुसला काय ता काय संयोजक संयोग घातलो का बेनुस मिवानो काय ना घातलो तो तो एक ठरेलो नियोजित प्रमाणे बट्टी तिसनी रचिली फिल्डिंग घातली इलाकीचे सापरावाना तिने डिक्की मा हत्यारा लिपी होतो, चाकू लिपी होत, अटलीस्ट सूट तिला नंदुरबार जिल्हा मग तिथे काय भेटली तर. हा आज आपलो यो जिल्हो म्हणजे आदिवासी जिल्हो छ, बट्टा तालुका आदिवासी सर. हा याती सदस्यपती सरपंचपती आमदार खासदार बट्टा या आपणाच रस मन आपलं शब्द मग ताकद सर.
तर या बी जतलो संघटना हाय पहिलं ती जागतोय रण हाय समाज कार्य करूच हाय कोणतो संघटना आणून आम्ही कोणतो सदस्य नामी काय नामी पण मनी बट्टी संघटना फिर हाय तो करनो फिर हाय काय लेवाल करू हाय काय लेवाल पुढं जाऊ तर तो करनो सर तुम बी केवा आणि काल बी उठील समाज प अरे इसे रस्ता मु भरत आपली समजला कोण बी गाया दे रनो गाय गोला तिना नाव ले रनो सत पण तुनी डोया सामने होई रना सर तर तू बी तो समाज नो हक सर तर ता जान सोडाले हमनो भाव स यो आदिवासी ना किसा नाव ले रनो समजना का.
यहाँ या जो भी कोण इना आरक्षण कोण भी जो भी फायदा लेता होय छोटा मोठा म्हणजे बठ्ठा ले ना जवळ जवळ जो खरा आदिवासी वही तो कोणता बी हेल्मेट आनंद जेणेकरून मोर्चा मोर्चा न या काढीनं इनामा बी आपला फायदा होईल.
जय वलवी.
गर्दी.
आपला आदिवासी युवकापर चाकून हल्ला आयलो आणि तीन घटना निषेधार्थ आरोपी फाशी शिक्षा आळणू जुवे एर करता आपो कडकडीत शहर शहादा शहर बंद करला से एर बद्दल आता आपला सर्वांनी आभारी मानो, कारण की जी आपली ताकद से ती जी जर ताकद आहे तिना प्रशासन पोलीस वगैरे देखायती नाही ते शहादा बंद नाही होतो.
जोरात बोला.
ते जी तुमरी ताकद से तुम अभिनंदन पात्र सेता दोस्तो. ते एवी आपू तेवीस तारखेला जो मोर्चा नियोजन करता हा तिनामा तारी बी कमी नाही होणं जुवे. एवी जर मी खेत्याम गयो खेत्याम आमू मोर्चो काढ्या जय वडवी ना इन विषय पर व्हॉट्सअप पर व्हिडिओ आहोत थोडा टाइम. हा शारी मोर्चो तो शारी में शेन मोर्चावाला तेवीस तारखे आवण्यास आहे मध्य प्रदेश महिला हे आवण्यास येता मग यारी तिंद्री गैरसोर नाही होणं जुवे. म्हणून आपण सिस्टमॅटिक नियोजन कोण आहे. नियोजन मा काय रहे है आपण मोर्चो बिरसा मुंडा चौक दखून निघल है संविधान चौक, त्यानंतर इन मार्गे आपणा शिवाजी महाराज स्मारक, त्यानंतर इनिकार ऐतच आपू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळापर्यंत मोर्चू रहे है आणि आपलं जे निवेदन से तसे आपू प्रांत अधिकारी आपू यो आपलं नियोजन रहे. ठीक अकरा वाजता मोर्चू निकल है तेर करता आपू अकरा पेल आपू आखा जोडा आहोत होली विनंती से यो आपलं मोर्चा नियोजन रहे. मग नियोजन काय रहे जारी जारी पुतळा आहोत स्मारक आहोत शारी आपू हार वगैरे घालवू शिवाजी महाराज पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यो एक नियोजन रहे. नंतर शारी एक मंडप नाखणो आहे आपलं साधू साधू मोठं शारी कलतान वगैरे आणि मायकोन सोय कोण नाही आहे. ओके जी जबाबदारी आपली रहे का के या जकूड माण्या आहोत त्या आपणा भरोसा पर आहोत मित्रांनो, तिंद्री गैरसोय नाही होणं जुवे. म्हणून पाणी महत्वाचे, पाणी बी सोय करून आहे, नाश्ता सोय करता आहोत तुम्ही ते स्वइच्छेने देणगीदार तयार होई जाजू आपण नाश्ता बी सोय हा.
नाश्ता मग गाणं जाय.
सर्व बंजारा समाज आदिवासींमध्ये आरक्षण देऊ नका, ही मेन मागणी आहे, बरोबर. आणि नंतर आपण जे जय वळवी विषय यावी, जय वळवीच्या अं, हत्यारांना फाशीची शिक्षा दा अहलो रहे. तर एवी इना मुद्दा पर बोलू आम्ही धनगर आणि आदिवासी. लक्ष द्या, आमू मंत्रालय गयला, आमू मंत्रालयमा पोलीस कोण दिला व्हॉट्सअप पर देखिए तुम, दुई घंटा आमू कस्टडी मता. तिनो कहलो साहेब आम्ही मंत्रालयात निवेदन द्यायला पण जाऊ शकत नाही का, एवढं दडपण. म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथे आम्ही समस्त आदिवासी समाज तालुका शहादातर्फे भव्य अशा आदिवासी उलगुलान मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा सर्व पक्षीय, सर्व संघटना, सर्व आदिवासी समाजातर्फे आयोजित केलेला आहे. म्हणून कुठलाही वाद, कुठलाही भेदभाव विसरून या मोर्चामध्ये सर्व आदिवासी बांधवांनी एकजुटीने सामील व्हावं असं आम्ही आदिवासी समाजातर्फे जाहीर आवाहन करतोय. धनगर व बंजारा हे आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागत आहेत, त्यामुळे आदिवासींचं आरक्षण खतरेमध्ये आहे. म्हणून मित्रांनो, घरात बसून रडण्यापेक्षा तुम्ही मैदानात उतरून लढा, मरा, मेलेलं बरं. म्हणून या मोर्चामध्ये एकजुटीने आपण आदिवासींची ताकद दाखवूया असं आपण आपल्याला सर्वांना आम्ही आवाहन करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
तो लोक किराणा हा.